मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान तर तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेले असून मित्रांनो, उमेदवारांचा प्रचार हा शिगेला व अंतिम टप्प्यात पोहोचल्याचे सध्या दिसत आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, अनेक मतदारसंघामध्ये अटीतटीच्या व चौरंगी तिरंगी लढती होण्याची शक्यता व्यक्त होत असून मित्रांनो, उमेदवारांनी ग्रामीण भागामध्ये प्रचारात जोरदार मुसंडी मारल्याचे चित्र सध्या दिसत आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, पडद्यापाठीमागून सूत्रे हलवणारे अनेक नेते प्रचारात सहभागी झाल्यामुळे निवडणुकीमध्ये रंगत आल्याचे सांगण्यात येत असून अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. मित्रांनो, प्रत्येक उमेदवार हा विजय माझा आमचाच होणार व आम्हीच मतमोजणीनंतर गुलाल उधळणार अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया देताना आपणास दिसत आहेत. परंतु मित्रांनो, वीस नोव्हेंबर रोजी निवडणुकीसाठी मतदान तर तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. मित्रांनो, आताच्या विधानसभेची मुदत ही सव्वीस नोव्हेंबरपर्यंत आहे. त्यामुळे सव्वीस नोव्हेंबरपूर्वी नवीन सरकार स्थापन होणे घटनात्मकदृष्ट्या गरजेचे आहे.